भारतीय अध्यात्म परंपरेत भक्ती, श्रद्धा आणि विश्वास यांना अत्यंत महत्त्व आहे. फक्त भक्त आणि देव यांचे नाते केवळ मागण्या करणारे नसून ते आत्मिक शांती, संयम आणि जीवन मार्गदर्शन देणारे असते. राजस्थानमधील सीकर जिल्ह्यात वसलेले खाटू श्यामजी हे असेच एक जागृत देवस्थान मानले जाते. बाबा श्याम म्हणजे महाभारतातील महान योद्धा बर्बरीक, ज्यांनी श्रीकृष्णांना आपले शीश दान केले. कलियुगात भक्तांची हाक ऐकणारे देव म्हणून बाबा श्याम ओळखले जातात. आजच्या धगधगीच्या जीवनात अनेक जण आर्थिक अडचणी, मानसिक ताण, आरोग्य समस्या, कौटुंबिक कलह किंवा नोकरी व्यवसायातील अडथळे यामुळे त्रस्त असतात. अशा वेळी बाबा श्यामचा प्रचंड उपाय म्हणजे कोणतीही जादू किंवा अंधश्रद्धा नसून तो श्रद्धा, शिस्त, भक्ती आणि सकारात्मक कर्माचा मार्ग आहे. बाबा श्यामचे तत्त्वज्ञान. बाबा श्याम भक्ताकडून वैभव किंवा दिखावा अपेक्षित करत नाहीत. ते केवळ सच्ची श्रद्धा, नम्रता आणि प्रामाणिक प्रयत्न पाहतात. म्हणतात, हारे का सहारा बाबा श्याम हमारा. हा मंत्र त्यांच्या करुणेचे प्रतीक आहे. जो हरलेला आहे, निराश आहे, त्याला आधार देणारा देव म्हणजे बाबा श्याम. प्रचंड उपाय म्हणजे काय? प्रचंड उपाय याचा अर्थ तत्काळ चमत्कार नव्हे, तर मन, विचार आणि कृती ह्यामध्ये होणारा खोल बदल. जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने, नियमाने आणि सातत्याने बाबा श्यामची उपासना करतो, तेव्हा त्यांच्या जीवनातील अडथळे हळूहळू दूर होऊ लागतात. बाबा श्यामचा प्रचंड उपाय पद्धतशीर मार्ग. नंबर एक, श्रद्धा आणि संकल्प. कोणताही उपाय सुरू करण्याआधी मनात ठाम श्रद्धा असणे आवश्यक आहे. शंकायुक्त मनाने केलेली पूजा निष्फळ ठरते. संकल्प करताना मनात म्हणा, बाबा श्याम, मी पूर्ण श्रद्धेने तुमची उपासना करीत आहे. माझ्या जीवनाला योग्य दिशा द्या. नंबर दोन, नियमित स्मरण आणि नामजप. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत जागी बसून किमान अकरा किंवा एकवीस वेळा ओम श्री श्याम देवाय नमः हा मंत्र जपावा. नामजपामुळे मन शांत होते, नकारात्मक विचार कमी होतात आणि आत्मविश्वास वाढतो. नंबर तीन, गुरुवारी किंवा एकादशीचा विशेष उपाय. गुरुवार किंवा एकादशीच्या दिवशी स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. बाबा श्यामचा फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा लावावा. गुलाब किंवा पिवळी फुले अर्पण करावी. खीर, साखर किंवा फळाचा नैवेद्य दाखवावा. यानंतर आपल्या अडचणी मनात न ठेवता शांतपणे बाबा श्यामसमोर सांगाव्यात. तक्रार नाही तर समर्पण भाव असावा. नंबर चार, सेवा आणि दान. बाबा श्याम सेवेवर फार प्रसन्न होतात. सेवा म्हणजे फक्त मंदिरात झाडू मारणे नव्हे, तर गरजू व्यक्तीस मदत करणे, भुकेल्यांना अन्न देणे, आजारी व्यक्तींना धीर देणे, पालक आणि गुरुजनांना आदर करणे हीच खरी भक्ती आहे. सेवा केल्याने कर्मशुद्धी होते. नंबर पाच, शांत दिवसाचा विशेष उपाय. हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. सलग सात दिवस सकाळी बाबा श्यामचा फोटो समोर ठेवून बाबा श्याम चालिसा किंवा साधा नामजप, सत्य बोलण्याचा आणि कोणत्याही दुखावू नये याचा दिवशी शक्य असल्यास गोड पदार्थ गरजूंना द्यावा. मानसिक आणि आत्मिक लाभ. हा उपाय केल्याने मनातील भीती कमी होते, निर्णय क्षमता वाढते, राग आणि अस्थिरता कमी होते, आत्मविश्वास आणि संयम वाढतो. हे सर्व बदल झाल्यावर परिस्थिती तो आपोआप अनुकूल होऊ लागते. अडचणी लगेच दूर का होत नाहीत? अनेकांना वाटते की उपाय केला म्हणजे लगेच चमत्कार व्हायला हवा, पण बाबा श्याम आपल्याला आधी मजबूत बनवतात, मग परिस्थिती बदलतात. कधी कधी अडचणी येणे ही आपल्या विकासासाठी आवश्यक असते. खाटू श्याम यात्रा एक आत्मिक अनुभव. शक्य असल्यास आयुष्यात एकदा तरी खाटू श्यामची येथे दर्शन घ्यावे. त्या पवित्र भूमीत गेल्यावर मन आपोआप शांत होते. मात्र मंदिरात न जाता घरी बसून केलेली भक्ती तितकीच फलदायी असते, जर श्रद्धा खरी असेल तर. अंधश्रद्धेपासून दूर राहणे. बाबा श्याम भक्ती कधीही कोणाला इजा करायला शिकवत नाही, चुकीचे मार्ग वापरायला सांगत नाही, आळशी बनवत नाही. जर कुणी महागडे उपाय, भीती दाखवणे किंवा चुकीची कर्मे सांगत असेल तर त्यापासून दूर राहावे. बाबा श्यामचा प्रचंड उपाय म्हणजे श्रद्धा, संयम, सेवा, सकारात्मक कर्म हा चार स्तंभांचा मार्ग आहे. जेव्हा भक्त मनापासून म्हणतो, बाबा मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, तेव्हा बाबा श्याम त्यांचा हात कधीच सोडत नाही. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, हार मानू नका, कारण हारे का सहारा बाबा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री श्याम, जय श्री श्याम. धन्यवाद.